Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली माननीय श्री सिद्धाराम साहेब म्हेत्रे साहेब यांच्या शिवसेनेत शिंदे गटात जाहीर पक्षप्रवेश. वार शनिवार दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीस. स्थळ राजे फत्तेसिंह क्रीडांगण, ए एक चौक, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
रक्षितो शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो, ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
तेजतम अंश पर चंड कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.